श्री स्वामी समर्थ. चला तर बघूया खवा पोळी कशी बनवतात. तर त्यासाठी आपण खवा घेतलेला आहे इकडं. आणि आता खवाची पोळी बनवण्यासाठी आपण बाकी जशी चपातीचं पोळीचं कणिक मळून घेतो त्या पद्धतीतच आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून याचा आपल्याला कणिक मळून घ्यायचा आहे. आधी थोडासा घट्टसर मळून घ्यायचा आणि नंतर आपल्याला थोडा वेळ भिजून द्यायचा आहे. भिजल्यानंतर मग छान असा सैल होतो, मस्त असा मऊसूद होतो. त्यामुळे आधी थोडासा मी घट्ट मळलेला आहे. थोडं पाणी लावून आपण असंच ठेवून देणार आहोत. इकडं गॅस सुरू केला आहे, त्याच्यावर कढई ठेवलेली आहे आणि आता आपण हा खवा त्याच्यामध्ये घालून घेऊ. थोडा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं एकदम असा घट्ट झालेला आहे, त्याच्यामुळं फोडून घ्यावा लागला. आता गरम झाल्यानंतर बरोबर त्याला सगळं पाणी सुटल्यासारखं होतं. छान आता बघू शकता मस्त असं मऊ झालेला आहे. सेम पुरणासारखीच प्रोसिजर आहे, कारण की पुरणाला डाळ वाटून कसं चटका देऊन घ्यायचा असतो गूळ किंवा साखर टाकून घट्ट होईपर्यंत, सेम तसंच आपल्याला खव्यामध्ये साखर टाकून छान घट्ट होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. मस्त असा कलर बदलतो बघा त्याचा, छान घट्टसर झाल्यानंतर. आमच्याकडं चटका देणं असं म्हणतात, पुरणाला चटका किंवा खव्याला चटका, तेच चटका देणं म्हणजे तेच घट्ट होणं. आता आपण वेलची पूड टाकलेली आहे आणि थोडंसं जायफळ टाकायचं आहे. जायफळाने एकदम असा वेगळा छान असं म्हणजे खायला एवढी टेस्ट वाढते की समजा सांगू शकत नाही तुम्हाला, इतकी मस्त असं टेस्ट लागते त्याची. त्यामुळे थोडीशी जायफळ नक्कीच खिसून घाला, जायफळ घालायला विसरू नका, खूप अशी छान टेस्ट येते जायफळाने. आता छान असं पाणी सुटलं आहे त्याचं पूर्ण, साखरेचं आता पूर्ण वितळल्यानंतर पाणी होणार, त्याच्यामुळे घट्ट व्हायला थोडासा टाईम लागतो. आता घट्टसर व्हायला झालायच म्हणायचं पूर्ण, कारण की तुम्ही बघू शकता छान असा कलर बदललेला आहे. आता थोडंसं सैल दिसतोय, तर थंड झाल्यानंतर ते आणखी पुन्हा घट्ट होणारच आहे. बघू शकता घट्ट झालेला आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड होऊन देणार आहोत. थोडासा पांगून थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर बघा एकदम असा छान गोळा तयार होत आहे. इकडं कणिक आपण थोडीशी भिजवण्यासाठी ठेवलेली होती मळून, ती आता छान अशी आणखी थोडीशी मळून मऊ करून घेऊ तर म्हणजे आपल्या पोळी बनवला एकदम परफेक्ट छान अशी पोळी येते. कणिक लगेच मळून जर तुम्ही पोळी बनवली तर थोडीशी चिरा पण जातात कढीने आणि जेवढी मऊ अशी लुसलुशीत होणार आहे तेवढी होत नाही, त्याच्यामुळं थोडासा कणिक कधी बी मळून ठेवायचा. आता मध्ये छान असं आपण त्याच्यामध्ये खवा घालून घेणार आहोत. सेम पुरणाच्या पोळीसारखंच मध्ये पुरण तर याच्यामध्ये खवा घालून घ्यायचा आहे. छान आता एकदम जाडसर होतं, त्याच्यामुळे हाताने आता खवा काटोकाट जाण्यासाठी असं हाताने थोडंसं दाबून पांगून घ्यायचा मध्ये खवा आणि छान अशी त्याची पोळी लाटून घ्यायची. मस्त आता भाजून घेऊ. तर एकदम मऊ होतात आणि खायला पण खूप अशी चव लागते, काहीतरी वेगळं स्वीट खायची इच्छा असली जर खवा उपलब्ध होत असला तर नक्कीच अशा पोळी करून बघा पोळ्या, कारण की बर्फी गुलाबजामुन तर आपण बनवतोच, कधीतरी पोळ्या पण बनवून खायच्या, छान लागतात. आणि आता दोन्ही साईडकडून आपण तूप लावून घेऊ. तर मस्त अशा टम्म आपली पोळी फुगलेली आहे. छान याला भाजून घेऊ. तर मस्त काटोकाट फुगलेली आहे. आता ही भाजून काढून घेऊ आणि दुसरीही याच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघा मस्त अशी दुसरी बी टम्म अशी फुगलेली आहे. अशा साध्या आणि सोप्या भाषेतल्या रेसिपी आपल्या चॅनलवरती दररोज नवीन नवीन येत असतात. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या साध्या आणि सोप्या भाषेतल्या रेसिपी असतात, त्याच्यामुळे बोलण्यामध्ये जरी काही चूक होत असेल
तर नक्कीच तुम्ही समजून घ्याल. धन्यवाद.